विंचूर या ठिकाणी लासलगाव रस्त्यालगतच होळकर वेशीच्या समोर श्री रामेश्वर महादेव मंदिरात महादेवाची पिंड आणि नंदी यांची प्राणप्रतिष्ठा सोहळा विंचूरचे संदीप गुरु जोशी यांच्या हस्ते संपन्न झाले. महादेवाच्या मूर्तीचं रथामधून सवाद्य फटाक्यांच्या आतषबाजीत मिरवणूक काढण्यात आली असून या पूजेसाठी विनोद दरेकर, दादू दरेकर, राजेंद्र गोसावी, श्याम सानप, सोमेश्वर दरेकर, निलेश दरेकर यांनी सपत्नीक जोडपे बसून पूजेस बसले होते. तर या कार्यक्रमासाठी रत्नाकर दरेकर, भैया करपे, गोपाळ दरेकर यांनी विशेष योगदान दिलं. या कार्यक्रमासाठी उपस्थित विंचूरचे प्रथम नागरिक सचिन दरेकर, निलेश सालकाडे, अनिल पुंड, दीपक दरेकर, अनिल थोरात, चंद्रकांत दरेकर, सोनू दरेकर, मारुती दरेकर, आत्माराम दरेकर, ऋषी आहेर, नवनाथ दरेकर, अलोक दरेकर, सागर करड, वसंत गायकवाड, मोहन कुसळकर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता महाप्रसादानं करण्यात आली. अनेक शिवप्रेमींनी भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.